आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
सरसंघचालक मोहनजी भागवत हे उद्या दिनांक एकवीस रोजी जालन्यात आहेत. दिवसभर सोमीनाथ खाडे या सरांच्या घरी राहून रात्री मुक्काम देखील ते करणार आहेत. त्या संदर्भात पोलिसांच्या वेगवेगळ्या तपासण्या देखील सुरू झालेल्या आहेत आणि ज्या सरसंघचालकांना खाऊ घालण्याची संधी मिळते या अशा सौ वंदना खाडे वहिनी यांच्याशी आपण बोलणार आहोत की त्यांच्या मनातली धाकधूक कशी आहे. नमस्कार वहिनी.
नमस्कार.
सरसंघचालक मोहनजी भागवत हे एक असामान्य व्यक्तिमत्व आहे आणि ते लहुजी स्मृतीमध्ये उद्या मुक्काम करणार आहेत. काय तुमच्या मनाची घालमेल?
अं, परमपूजनीय मोहनजी भागवत हे जेव्हा आमच्या घरी येणार आहेत हे मला समजलं, मॅसेज आला, निरोप आला आणि ते मुक्कामी थांबणार आहेत असं कळालं, तेव्हा मला एक प्रकारचा अं, धाकधूक मनामध्ये निर्माण झाली आणि आनंदही तितकाच झाला की अं, म्हणजे आजपर्यंत आमच्या घरी असे अनेक कार्यकर्ते आले गेले, अं, ते काही आम्हाला अनोखं नाही, प्रचारकही आले गेले, परंतु जे सर्वोच्च पदावर आहेत आणि ज्यांचं उंची महान आहे, ज्यांचं कार्य महान आहे, जे अं, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं अं, सर्वोच्च स्थान भूषवतात, अं, ते येणार आमच्याकडे हे कळाल्यावर मला आनंदही तितकाच झाला आणि मनामध्ये घालमेलही, धाकधूकही तितकीच निर्माण झाली की आल्यानंतर आपण कोणत्या कोणत्या गोष्टीची तयारी करायची किंवा ते येणार आहेत याच्या पूर्वतयारीपासून ते आल्यानंतर काय काय करायचं, इथपर्यंत माझ्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न निर्माण झाले.
हम्म. कसे ह्या प्रश्नांना कशी वाचा फोडली किंवा मग कोणाची मदत घेतली का, किंवा काय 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 करता येईल आपल्याला, कसं करता येईल?
अं, मुळात म्हणजे माझे पती डॉक्टर सोमीनाथ खाडे हे सुद्धा पाच वर्ष प्रचारक राहिलेले आहेत आणि त्यांच्या स्वभावावरूनही मला प्रचारकांच्या बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टींची शिस्त किंवा अं, रोजच्या दैनंदिन जीवनातले बारकावे सगळ्याच गोष्टी व्यवस्थित समजत गेल्या आणि त्यांच्यामुळं घरी अनेक प्रचारकांचं येणं जाणं असतं.
हम्म.
अं, त्यासाठी ज्या औपचारिकता असतात त्याही पूर्ण कराव्या लागतात आणि त्या शक्य होईल तेवढं आम्ही अं, करतच असतो.
पण एक सामान्य प्रचारक जे नेहमी तुमच्या घरात येतो, ताटात बसतो, तुमच्यासोबत जेवतो, तुमचे चार घास जे असेल ते खाऊन जातो, वेळ प्रसंगी मुक्कामही करता आणि तुम्ही तसे तो प्रचारक म्हणजे काही नवीन नाही, तो तुमच्या एक कुटुंबाचाच भाग असतो.
नक्कीच. हो, नक्कीच.
पण हे एक असामान्य व्यक्तिमत्व येते. मग ह्यांच्या मागे जो लवाजमा असतो किंवा पोलीस प्रशासनाची सगळी देखरेख असते, ते सगळं बस उठ, आज दुपारपासून तुमच्या घरासमोर पोलिसांचा पहारा आहे, जाणं येणं आहे, एक काय वाटतं तुम्हाला की तुम्हाला कोणाचे फोन येतात, कसं आहे हे सगळं?
हो हो.
जेव्हा सरसंघचालक घरी येणार आहे ही पेपरलाही बातमी आली, त्यामुळं प्रसारमाध्यमामुळे ही बातमी सगळीकडेच गेली. मग कोणाचे स्टेटस असतील किंवा काही लोकांचे हे फोन असतील, एकतर येणार आहेत हे कळाल्यावरच बऱ्याच जणांचे अभिनंदनाचेही फोन सुरू झाले, बऱ्याच जणांचा वशिला लावण्यासाठीही फोन सुरू झाले की आम्ही सुद्धा <laughs> आम्ही सुद्धा की म्हणजे आम्ही त्यांना भेटू शकतो का, तू आमची परवानगी काढ.
वशिला कशा पद्धतीचा होता तो? हा हा.
किंवा काही नातेवाईक म्हणाले की अ सरसंघचालक कुठे तुमच्या घरी येणार आहेत का, तू काहीतरी खोटं सांगते आम्हाला.
अरे वा,
पण म्हटलं अरे असं खरंच आहे तुम्हाला, म्हणजे त्यांनाही थोडंसं खाडे सरांचं काम माहीत असल्यामुळं कल्पना होती, परंतु म्हणजे मुळात म्हणजे मला सुद्धा विश्वास बसला नाही की जेव्हा मेसेज आला, म्हणजे मी सरसंघचालकांना दुरूनच पाहिलं, टी व्हीमध्ये पाहिलं, बातम्यांमध्ये ऐकलं किंवा त्यांचे व्याख्यान सुद्धा मी दोन वेळा ऐकले, परंतु प्रत्यक्ष ते घरी येतील आणि हो मी यांनाही म्हटलं की कसं करायचं, काय करायचं, मला तर फार टेन्शन आलेलं आहे.
बर, तुमचा सुद्धा विश्वास बसला नाही.
मग त्यानंतर जो त्यांच्यासाठी असलेला लवाजमा असेल, पोलीस बंदोबस्त असेल, त्यानंतर त्यांना ज्या रूममध्ये राहायचे ते निवासाची व्यवस्था असेल किंवा त्या रूमची साफसफाई करायची असेल, जेव्हापासून मला मेसेज आला आणि ते थांबणार आहेत हे कळालं, आता तब्बल सात आठ दिवस झाले मी रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत त्या रूमची स्वच्छता करत आहे.
हम्म बर बर.
ती रूम तशी फारशी वापरत नाही, घरात आम्ही पाचच मेंबर राहतो, त्यामुळे त्या रूममध्ये आम्ही जे काही अनावश्यक असेल ते ठेवत गेलो.
हम्म हम्म. आडगळीची रूम होती थोडी.
हां, आणि बरेच ते कपाट अक्षरशः खूप फुल होते सामानाने, मुलांचे कपडे असतील, मुलांच्या खेळण्या असतील.
बर, मग आता काय काय तयारी केली तुम्ही?
तर अक्षरशः मला सांगितलं गेलं की त्या रूममध्ये तुम्ही तुमचं वैयक्तिक असं काहीच सामान ठेवायचं नाही.
बर,
मुळात म्हणजे ती गोष्ट जेव्हा मला समजली तेव्हाच मला इतकं टेन्शन आलं की आता कसंच आवरू मी, कुठं ठेवायचं.
पसारा कुठे टाकायचा?
पण योगायोगाने ह्या दोन तीन दिवस सुट्ट्या आल्या आणि मला वेळही मिळत गेला आणि मग मी जसं जसं वेळ मिळेल तसं तसं ती रूममधलं सगळं सामान पॅक केलं, आवरलं. आणि त्यातही मला छोटं बाळ आहे <laughs> दीड दोन वर्षाचं, त्यामुळं त्याचं पाहणं, नोकरी करते मी, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करणं, त्यातून वेळ काढत काढत ती अक्षरशः रूम सगळी स्वच्छ केली.
हम्म हम्म नक्कीच.
आणि आजचा अनुभव म्हणजे मी जेव्हा शाळेतून घरी आले तर घरासमोर अक्षरशः पोलिसांच्या गाड्या, पी I, सगळी पोलीस यंत्रणा आणि हे सगळं पाहूनच मला म्हणजे मलाही घरी जायला परवानगी आहे की नाही <laughs> याची सुद्धा एक प्रकारची भीती निर्माण झाली.
बर. दडपण, एक दडपण तुम्हाला सुद्धा वाटलं असेल.
आणि मग जेव्हा येणार आहे हे कळालं त्यावेळेसच घरात कोण कोण आहे, त्यांचे आधार कार्ड, त्यांचे पासपोर्ट फोटो, या सगळ्या गोष्टी आम्हाला अनौपचारिकच आहेत, असं कधीच आम्हाला अनुभवायला मिळालेलं नाही.
बर बर, नक्कीच नक्की.
आणि मग त्यानंतर काम करणाऱ्या मावशी असतील, त्यांनाही मी म्हटलं की मावशी मला तुमचं आधार कार्ड पाहिजे, दोन पासपोर्ट फोटो पाहिजे, तर त्या घाबरल्या, नको नको मी माझं आधार कार्ड देणार नाही, मी कशाला देऊ, मग तुम्ही मला सुट्टी देऊन टाका.
हम्म, मी येतच नाही.
म्हटलं अरे मला एक तर इतकं काम करायचं आहे आणि यावेळीच मला तुमची जास्त आवश्यकता आहे, मी तुम्हाला सुट्टी देणार नाही.
खरं गरजेची वेळ आहे.
आणि त्यांना धाकधूक होती की बापरे माझं आधार कार्ड, मला पुन्हा प्रॉब्लेम येणार का? म्हटलं काहीच प्रॉब्लेम येणार नाही, आमचा छोटा बाळ सारंग सोडला तर सगळ्यांचेच आम्ही आधार कार्ड दिलेले आहेत म्हटलं.
हम्म. Yes yes.
मग त्यांना त्यावेळेस विश्वास बसला आणि मग ते सगळी औपचारिकता पूर्ण केली, कोण राहणार कोण येणार, हे सगळ्या औपचारिकता पूर्ण करणं.
आणि आज पण शाळेतून आल्यानंतर जे घरापुढं पोलिसांचा ताफा होता, गाड्या होत्या, घरामध्ये आल्यानंतर सुद्धा श्वान पथक आणलेलं त्यांनी, सगळी चेकिंग केली, अक्षरशः बेड उचलून बारीक सारीक सगळीच तपासणी केली आणि त्यांनी सांगितलं की आता या रूममध्ये तुम्ही प्रवेश करायचा नाही, लॉक करणारे आहे आम्ही रूम.
हम्म. हो.
तर अशा पद्धतीने सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींची त्यांची तयारी आम्ही आठ दिवसापासून केली.
आता नेमका लग्गा कोणा कोणाला लावला आणि तो कोणा कोणाला सक्सेस झालाय, कुठं कुठं कोण कोण येणार आहे तुमच्या लग्ग्यानं?
लगा खूप जणांनी लावला. लगा म्हणजे नातेवाईकांनी पण लावला आणि जालन्यामध्ये आता इतकी हां
नाही, लावणारे खूप होते, त्याचा लाभ किती जणांना मिळणार आहे?
लाभ आता आमचे दीर आहेत फक्त, त्यांची इच्छा आहे, त्यांचा आम्ही परवानगी घेऊन ठेवलेली आहे, येतील किंवा नाही अजून काही म्हणजे माझं तरी वैयक्तिक त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही, पण आम्ही घरात जेवढे आहेत मेंबर तेवढेच आम्ही त्या दिवशी घरी उपस्थित राहणार आहे.
बरं बरं. तर हे
हे जे म्हणजे मोहनजी भागवत आहेत ते येणार हे जेव्हा समजलं तर मेनू आपण काहीच ठरवायचे नव्हते.
मोहनजी भागवत आहेत.
मेनू काय बनवायचे हे पूर्व परवानगी घेऊनच ते ठरवलेले होते आणि त्यांचा वयाचा विचार करता, त्यांना मधुमेह पण आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला जेवायला काय बनवायचं हे पण एक प्रश्नच होता.
हो.
मग त्यासाठी आम्ही काही यादी बनवली, जेवणामध्ये काय काय भाज्या ठेवता येतील किंवा काय काय सलाड असेल, ताक असेल किंवा ज्वारीची भाकरी असेल, बाजरीची भाकरी असेल, या सगळ्या गोष्टींची आम्ही परवानगी काढली आणि मग त्यानंतर ते जेवायचे मेनू त्यांचे ठरलेले आहे.
हम्म हम्म. मग हे सगळे मेनू आहेत ते तुम्ही स्वतः तयार करणार का उद्याच्या?
हो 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 आमच्या घरी कसं कधीच बाहेरून स्वयंपाक आणण्याची पद्धत नाहीये.
हा, बर बर बर.
पार्सल असेल किंवा एखाद्या कामवाल्या बाईकडून स्वयंपाक करून घ्यायचा असेल त्याला कधीच आमच्या घरी तरी परवानगी अजून नाहीये.
हम्म हम्म.
आणि कितीही कार्यकर्ते आले तरी मला सवय आहे, मला उलट स्वतः स्वयंपाक करून खाऊ घालण्याचा आनंद असतोच, प्रत्येक वेळी असतोच.
आनंद मिळतो त्याच्यात, आनंद.
आणि आता तर चक्क परमपूजनीय सरसंघचालक मोहनजी भागवत येणार आहेत आणि त्यांना स्वयंपाक करून खाऊ घालण्याचं सौभाग्य मला मिळतंय, यापेक्षा मला दुसरा कुठलाच आनंद नाहीये.
सौभाग्य तुम्हाला मिळालं. <laughs> आणखी आता का कालपासून किंवा सकाळपासून तुमच्या घरात जाणं येणार असं दडपण आल्यासारखं वाटतंय का, छाती अशी दबल्यासारखी वगैरे असं काही होतंय?
हो, दडपण तसं बरंच आलं होतं, परंतु बऱ्याच दिवसांपासून सरांना तर फोन सुरू झाले, तुमचं घर कुठे आहे, लोकेशन कसं आहे, ते आम्हाला पाहायला यायचंय.
हा हा. हम्म.
मग औपचारिकता म्हणून असे दोघं तिघ जण सतत घर पाहून गेले, पण आज मात्र प्रत्यक्षच खूपच मोठा ताफा पाहून मात्र आज मला एकदम घाबरायला झालं की इतके जण येत आहेत. आणि त्यांनी मला काल सुद्धा बऱ्याच गोष्टी सांगितल्या की तुमच्या घरांच्या आजूबाजूला कोण कोण शेजारी आहेत किंवा घराच्या आजूबाजूच्या ज्या उंच उंच इमारती आहेत त्या प्रत्येक ठिकाणी आम्ही पोलीस बंदोबस्त ठेवणार आहे.
बर.
तुमच्या दारामध्ये सुद्धा पोलीस राहतील, मुक्कामाला सुद्धा खाली पंधरा वीस पोलीस असतील, अशा सगळ्या गोष्टी सांगितल्या.
हो हो.
त्यानंतर म्हणजे एक प्रकारचा अभिमानही वाटू लागला आणि थोडीशी धाकधूकही वाटू लागली की जालन्यामध्ये इतकी घरं आहेत, चौदा लाख लोकसंख्या आहे, त्यांपैकी त्यांनी आपलं घर निवडावं हे खरंच आमच्यासाठी खूपच आनंदाचा क्षण आहे.
हम्म. हे सौभाग्याची गोष्ट आहे. या होत्या शिक्षिका सौ वंदना स्वामीनाथ खाडे, ज्यांनी उद्या काय धाकधूक होती, हे एक महिलेची कशी धाकधूक असते, तिला दडपण कसं येतं, ती आनंदात कशी असते आणि एखाद्याला जर अन्न खाऊ घालायचं असेल, एखाद्याला जर जेवण जेवू घालायचं असेल तर तिच्या आनंदाला पारावार नसतो, हेही त्यांनी बोलून दाखवलं.
नवीन घर आहे, कदाचित वास्तू शांत होईल अथवा नाही होईल, पण एक असामान्य व्यक्तिमत्व या घरात अन्न जेवून जातं हे निश्चितच एक सौभाग्याची बाब म्हणावी लागेल. काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच नक्कीच आमच्यासाठी खूपच सौभाग्याची गोष्ट आहे ही. आमच्या पूर्वजांचं काहीतरी पूर्वसंचित असेल आमच्या नशिबी, त्यामुळे आम्हाला त्यांचे पाय आमच्या वास्तूला लागत आहेत. हे खरंच आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
पूर्वजांचं पुण्याई म्हणून त्यांचे पाय या घराला लागत असतील अशा सौ वंदना वहिनींनी सांगितलं आहे. त्यांनी आपल्या ईडीटीव्हीच्या प्रेक्षकांसाठी दिलखुलास जे झालंय, जे घडतंय त्याबद्दल त्यांनी सविस्तर माहिती दिली. कारण ही माहिती असामान्य आहे. जसे येणारे जसे असामान्य आहे तशी ही माहिती देखील असामान्य आहे. त्यांच्या उद्याच्या या सरसंघचालकांच्या प्रवेशाला आपण शुभेच्छा देऊया. वहिनींना त्यांचं काम करण्याची, त्यांची सेवा करण्याची संधी मिळते, त्याबद्दल वहिनींनाही शुभेच्छा. तुम्ही आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
संत येती घरातूची दिवाळी दसरा असं काही त्यांच्या बोलण्यातून निघालेलं आहे. मी दिलीप पोहनेरकर, ईडीटीव्ही न्यूज, जालना.